लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. या महाराष्ट्रामधल्या लोकसभा निवडणुकींमध्ये सर्वाधिक हाय व्होल्टेज जे लोकसभेचे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये बीड लोकसभेचा जो आहे तो समावेश होतो आणि बीडमध्ये भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्राच्या माजी मंत्री आणि सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर विनायक मेटेंच्या नेतृत्वाखाली जो शिवसंग्राम पक्ष होता किंवा शिवसंग्राम संघटना होती, या शिवसंग्रामकडून बीड लोकसभेची मागणी जी आहे ती केली जात होती. दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे ज्या आहेत त्या लोकसभेसाठी बीडमध्ये इच्छुक होत्या. मात्र ही उमेदवारी न मिळाल्यामुळे आता ज्योती मेटे ज्या आहेत त्या महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी आज पुण्यामधलं जे sharadpawar यांचं निवासस्थान आहे त्या मोदीबागेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख आणि माजी कृषीमंत्री sharadpawar यांची जी आहे ती भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे. ज्योती मेटे यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया कुठल्याही प्रकारची जी आहे ती साधलेली नाही. मात्र यामुळे कुठेतरी ज्योती मेटे जे आहेत त्या महाविकास आघाडीबरोबर येऊ शकतात असं बोललं जात आहे. उद्या ajitpawar गटाचे जे नेते आहेत बजरंग सोनावणे ते देखील sharadpawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि या सगळ्या अनुषंगाने मोठ्या घडामोडी घटना घडत असताना आज ज्योती मेटे यांनी sharadpawar यांची घेतलेली भेट जी आहे ते राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनल्याचं पाहायला मिळते. शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.